नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. वंदनीय बाळासाहेब आणि दिघे साहेबांनी घालून दिलेल्या आदर्शावर पाऊल ठेवून जनतेची सेवा करण्याची जबाबदारी जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून शैलेश शेलार पार पाडतील, असा विश्वास शिवसेना पुणे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांनी 17.5 नळी येथे बोलताना व्यक्त केला. शिवसेना दौंड तालुका प्रमुख शैलेशदादा शेलार पाटील यांच्या 17.5 नळी येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन नानासाहेब भानगिरे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी शिवसेना पुणे शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अमर घुले, ओबीसी व्हीजेएनटी पुणे जिल्हाध्यक्ष पंकज कोदरे, पुणे शहर उपसंघटक दीपक कुलाल, उपशहर प्रमुख दत्ता खवळे, विभाग प्रमुख अक्षय तारू, स्वप्नील गायकवाड, सुनील मुंजी, कृष्णा भोसले, उपविभाग प्रमुख शंतनू सरकार, 17.5 नळी शाखा प्रमुख शुभम जाधव, उपशाखा प्रमुख सोनू भोसले, शाखा सचिव बालाजी गायकवाड आदी शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
मला महानगरपालिका दिसाड पाणी देते. तिथं कॅनेलला पाणी नसल्यामुळं बोरिंग आटलेली आहे. कचऱ्याचा मोठा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे, ड्रेनेजचा प्रश्न आहे लोकांचा. तर याच्यासाठी तुम्ही आम्हाला प्रयत्न करून द्यावे एवढीच विनंती करतो आणि मी सगळे आल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. जय महाराष्ट्र.
शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी आत्ताच काही वेळापूर्वी प्रमोद नानांच्या हस्ते संपन्न झालेले. अण्णा, तुम्ही आता सांगितलं की पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, खर तर प्रत्येक पक्षाला शहर प्रमुख आहे, पण आपल्या पक्षाचा एकमेव असा शहर प्रमुख आहे की जो पुणे शहरातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला काम करण्यासाठी 100% मुभा देतो. त्यामुळे आता नैतिक जबाबदारी आपली आहे. आपलं कार्यालय, आपली शाखा, अमरदादा, दत्ताभाऊ, आपण सगळे मिळून 17.5 नळी परिसरातले जेवढे काही समस्या असतील त्या समस्येवरती आपण तोडगा काढण्याचा नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करूया.
मनापासून कौतुक करतो की ज्या भागामध्ये शिवसेनेचा बोर्ड या ठिकाणी लागत नव्हता, त्या भागामध्ये खऱ्या अर्थाने आपण आज शाखा आणि आपल्या सर्व नागरिकांसाठी त्यांच्या असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी या ठिकाणी शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करून आपण यातल्या जनतेला प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांच्या वतीने आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या ह्या अडचणी सोडवल्या पाहिजे आणि सुटल्या पाहिजे म्हणून या जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी आपण चालू केलेलं आहे. म्हणून या जनसंपर्क कार्यालयात येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिक अडचणी या ठिकाणी सुटतील अशी ग्वाही आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी देतो. आणि प्रामुख्याने या भागातील मग केशवनगर, मांजरी, 17.5 नळी या सगळ्या नागरिकांना भेडसावणार जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर कचऱ्याचा प्रश्न आहे, या अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, याच्यासाठी एक विशेष निधी या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून मिळावा. आणि येणारा जो अर्थसंकल्प मार्च मध्ये होणार आहे, 2025 आणि 26चा जो अर्थसंकल्प होणार आहे, या अर्थसंकल्पामध्ये जास्तीत जास्त निधी आपण या तिन्ही गावांना जो नव्याने समाविष्ट झालेले जी गाव आहे त्या गावांना जास्तीत जास्त निधी कसा मिळेल आणि त्याचबरोबर आपल्या नागरिकांना या ठिकाणी पिण्याच्या पाण्यापासून जे वंचित आहे, जे आपलं पाणी जे खराडीला गेलेलं आहे ते पाणी या ठिकाणी थांबून आपल्या नागरिकांना जे वाढीव पाणी मिळाल्यानंतर विशेष करून 17.5 नळी, मांजरी आणि केशवनगर या परिसरातील नागरिकांना पाणी मिळाल्यानंतर, वाढून मिळाल्यानंतर ह्या जास्त जास्त पाणी ह्या नागरिकांना कसं मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहे. जनसंपर्क कार्यालयात येऊन आपल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी येईल आणि आपल्या नक्कीच या भागामध्ये सर्व कामं नक्की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने महायुतीचं सरकार आलंय, त्यामुळे जास्तीत जास्त निधी शासनाकडून, पुणे महानगरपालिकेकडून, केंद्र शासनाकडून येणार आहे. कारण महायुतीचा आमदार असल्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त निधी या ठिकाणी येणार आहे. त्याचबरोबर आपण सर्व मंडळी या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या नेतृत्वाखाली आपण सर्व काम करताय. येणारी जी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त नगरसेवक हे पुणे शहरातून, हडपसर मतदारसंघातून निवडून कसे येतील त्यासाठी आपण सर्वांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणासमोरच येणाऱ्या काळामध्ये जो कोण उमेदवार असेल तर किंवा महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याचं भाग खंबीरपणे उभं राहावं.